कृषी उत्पन्न बाजार समिती येथील बाजार समिती बैल व्यापारासाठी नावाजलेल्या बाजार समित्यांपैकी एक बाजार समिती आहे. नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वर्षभर चांगल्या प्रतीचे बैल, विविध जातीच्या गायी, म्हशी, शेळ्या यांची खरेदी आणि विक्री होत असते. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात ठराविक अशा बाजार समित्यांमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाव गुरांच्या खरेदी विक्रीसाठी प्रसिद्ध आहे. अनेक व्यापारी बाहेरच्या जिल्ह्यांमधून, राज्यांमधून जनावरे खरेदी विक्री करण्याचे काम करत असल्याने चांगल्या जातीचे गुरे या बाजार समितीमध्ये बघावयास मिळतात. त्यामुळे बुधवारी बाजार समितीत शेतकऱ्यांची बाजारात गर्दी झाली होती. बाजारात 2,11,000 रुपये किमतीने खिलारी बैलांची खरेदी बागलाण तालुक्यातील डांग सौदान येथील शेतकरी साहेबराव पुंडलिक सोनवणे यांनी बैल व्यापारी ललित ठाकरे यांच्याकडून खरेदी केली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लोटन धोडंगे, करण वाघ आदींनी शेतकरी साहेबराव सोनवणे यांचे अभिनंदन केले आहे. बैलजोडीला मोठा साज शृंगार, गुलाल लावत बाजार समितीमधून शेतकरी घेऊन गेले. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.
ललित भाऊकडून 2.11मध्ये जोडी घेतली आम्ही, डांग सौंदाणे साहेबराव पुंडलिक सोनवणे.
गावचे शेतकरी साहेबराव पुंडलिक सोनवणे यांना बैल जोपासण्याचा पूर्वीपासून छंद आहे. आज त्यांनी तो पूर्ण केलेला आहे.
आज नामपूर कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य आवार नामपूर येथे वार बुधवार रोजी दर बुधवारी बैल बाजार भरत असतो आणि हा बैल बाजार आजपासून नाही तर फार वर्षांपूर्वीपासून प्रसिद्ध असा बैल बाजार नामपूर येथे भरतो. आज याच ठिकाणी बैल व्यापारी ललित ठाकरे खाकुर्डी आणि शेतकरी साहेबराव पुंडलिक सोनवणे डांग सौंदाणे ही सुंदर अशी बैलजोडी 2,11,000 रुपयात विक्री झालेली आहे. आणि हा जो व्यवहार झाला ते पाहून एक बाजार समिती संचालक म्हणून एक अतिशय मनस्वी आनंद होतोय. धन्यवाद सर्व व्यापारी आणि शेतकरी बांधवांचे.
महेंद्र ठाकरे, डांगसोन्याचे साहेबराव पुंडलिक सोनवणे यांना बैलजोडी विकलेली आहे. त्यांनी शेती कामासाठी बैलजोडी घेतली आणि अशाच भारी जोड्या कायम आणतो, कायम विकतो. आपल्याला असा छंद आहे चांगली जोडी आणायचा.
साहेबराव पुंडलिक सोनवणे माझे बाबा डांगसोदाना येथील, त्यांना मोठी जोडी घेण्याची खूप इच्छा होती. त्यांनी आज पूर्ण केली. 2,11,000 रुपयाची जोडी घेतली. धन्यवाद.